श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, विवाह ठरण्या अगोदर गुणमेळन हे केले जाते. तर गुणमेळन म्हणजे नक्की काय? त्याचे आठ कॅटेगरी केलेले आहेत. त्या आठ कॅटेगरींनाच अष्टकूट असे बोलले जाते. तर हे आहेत ते आठ कॅटेगरी. तर यातलं आज आपण गुण या विषयावर बोलू आणि गुणदोष कसा लागतो या विषयावर पण बोलू. तर मित्रांनो, गुण हे तीन प्रकारचे आहेत. पहिलं म्हणजे देवगण, दुसरं म्हणजे मनुष्यगण आणि तिसरं राक्षसगण. तर गुणदोष हे कसा लागतो हे जाणून घेण्या अगोदर आज आपण पाहूया की मुलाच्या आणि मुलीच्या कुंडलीमध्ये गुण कुठले असले तर विवाह करायला हरकत नसते. पहिलं म्हणजे तर मनुष्यगण दोघांचे असले तर विवाह करायला हरकत नाही. तुम्ही हे नोट डाऊन करून घ्या. आणि दुसरं म्हणजे दोघांचे देवगण असणे आणि तिसरं म्हणजे दोघांचे राक्षसगण असणे किंवा एकाचे मनुष्यगण आहेत आणि दुसऱ्याचे देवगण आहेत तरीही विवाह करायला काही हरकत नाही. पण विवाह हे कधी करू नये असे सांगितलेले आहे, जेव्हा एकाचे राक्षसगण आहे आणि दुसऱ्याचे मनुष्यगण किंवा एकाचे राक्षसगण आहे आणि दुसऱ्याचे देवगण तर विवाह करू नये. पण समजा छत्तीस गुणांपैकी अठराहून जास्त गुण जुळत असतील तर विवाह तुम्ही करू शकता. पण त्यात पण नाडी दोष नसायला हवी, षडाष्टक भुकुट दोष हे नसू नये. तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नाडी दोष व षडाष्टक भुकुट दोष हे पाहूया. प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. कुंडली विश्लेषणासाठी तुम्ही मला संपर्क साधू शकता. धन्यवाद.